लिहिण्याच्या माध्यमातून आपल्याला व्यक्त होताना दिसतो. आज आपण त्यांनाच मुळात ऐकणार आहोत. वेगवेगळ्या सत्रातून आपण.
पाखरांच्या चोची उजळीन भरू देगा पाखरांच्या चोची. वाचे आबादानी हो शेत भरू दे दाण्याचे, तुझ्या पालखीला शब्द बांधू तुकोबाचे, तुझ्या पालखीला शब्द बांधू तुकोबाचे. सूर्यनारायणा नीत नेमान उगवा, अंधाराच्या दारी थोडा उजेड पाठवा, थोडा उजेड पाठवा.
धन्यवाद. प्रकाशन करायचे आणि करपलं रान सारं या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं असं मी संयोजकाच्या वतीनं जाहीर करते.
हा ते हां.
मॅडमचा पुरस्कार घेऊन गौरव.
खूप दिवस झाला आपण.
उद्याच्या उमलणाऱ्या फुला सलाम कर, कालचा सूर्य आपला नसणाऱ्या उद्याच्या सूर्याला बंदिस्त कर, उद्याच्या सूर्याला बंदिस्त कर. आहे. आणि अतिशय गुणी असा कलाकार डॉक्टर विनोदजी जाधव.
हां, एक मिनिट.
आणि यानंतर प्राध्यापक राखुंडे सर यांनाही मी विनंती करते की तुमचाही गौरव होईल, तुमच्या कथा त्यामध्ये आहे. गजानन वावळ आणि गुणी असा साहित्यिक कवी, शीघ्र कवी म्हणता येईल आणि कलाकार म्हणून राखुंडे सरांच्याकडे पाहिल्या जातं. अनेक कविता त्यांच्या काव्यसंमेलनातून प्रसिद्ध झाल्या. आणि यानंतर प्राध्यापक भारत भूषण शास्त्री.
आचार्य भानुकवी. सर्वांनी टाळ्याच्या घोषामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं.
एक मिनिट. हां सर, एक मिनिट. हां, समोर बघा.
आणि त्यांनी आम्हाला वचन दिलं की सर एक कार्यक्रम रामसगावला, म्हटलं ठीक आहे. या ठिकाणी कडेगावकर मॅडम त्या ठिकाणी मॅडमचं स्वागत आणि सत्कार करत आहे.
एक हां, समोर.
सर्वांनी या ठिकाणी स्वागत करावं. त्याचं काम हे वैचारिक लेख संग्रह करत असतात आणि या वर्षीचा वैचारिक लेख संग्रह पुरस्कार जातो लातूर येथील लेखक श्री सौदागर बेवनाळे सर. सौदागर बेवनाळे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. यांच्या आद्य समाज क्रांतिकारक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, श्री चक्रपाणी प्रभू आणि श्री गोविंद प्रभू या त्रयमूर्तीवर त्यांनी महानुभाव संप्रदायामध्ये लेखन केलेलं आहे. त्यांनी सरांचं स्वागत करावं. शिक्षकीय पेशामध्ये असताना सुद्धा सर आपला अतिशय अमूल्य वेळ या साहित्य सेवेला देत असतात आणि विशेष म्हणजे सर एक नाणे संग्राहक आहे, त्याबद्दलही सरांबद्दल या ठिकाणी मी अभिनंदन करतो प्रतिष्ठानतर्फे आणि आमच्या संयोजक.
हां, समोर. हां, समोर बघा.
आम्ही जे तुमचं पुस्तक छापतात की नाही त्यांच्यासाठी देणार आहोत, कारण सगळ्यात महत्त्वाचं काम हे प्रकाशकाचं असतं. प्रकाशक नसतील तर मला नाही वाटत कुणाचं पुस्तक या ठिकाणी बाहेर येईल. आणि उत्कृष्ट प्रकाशन संस्था या संस्थेचं नामांकन आहे सुनील दादा पाटील कविता सागर प्रकाशन जयसिंगपूर. सरांनी समोर यावं आणि आपल्या या ठिकाणी पुरस्काराचा स्वीकार करावा. कविता सागर प्रकाशन जयसिंगपूर, अतिशय ग्रामीण भागामधून आलेले सर, मेहकरचे मूळचे, पण जयसिंगपूर सांगलीमध्ये आणि तिथं जाऊन ते साहित्य सेवा करतात. नंतर शिक्षक अतिशय नवीन असलेला नवोदित कवींना सर संधी देतात आणि पुस्तक शिवलीकर बाबा आणि विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख देशमाने सर आणि मान्य सर्वच सन्मान्य वृंद सत्कार करतील. कविता सागर प्रकाशन जयसिंगपूर.
एक मिनिट, सर समोर.
आणि यानंतरचा पुरस्कार म्हटलं कविता, जसं आपण महाविद्यालय म्हणतो, काहीतरी संस्था म्हणतो, कविता शिकण्याचं महाविद्यालय कोणतं आहे? एखादा असावं की नाही? साहित्य संस्था वेगळ्या असतात, काहीतरी वेगळं. कविता कोणी शिकावं माणसाने, म्हणजे असं विद्यालय त्या जगामध्ये तरी नाही. परंतु या ठिकाणी जे महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलं जातं, म्हणजे कथा असतील, साहित्य असेल, क्रीडा असेल, प्रत्येक क्षेत्रात हे महाविद्यालय अंतिम श्रेष्ठ आहे. महाविद्यालयामधूनच माणूस घडतो. म्हणून आम्ही महाराष्ट्र स्तरावरती यावर्षी अशी उत्कृष्ट सेवा करणारा किंवा साहित्य सेवा करणारा किंवा सर्वच अंगाने युक्त असणारा असं महाविद्यालय म्हणून यावर्षी आम्ही निवड केलेली आहे मत्स्योदरी महाविद्यालय अंबड या विद्यालयाची निवड केलेली आहे आणि राज्यस्तरीय आचार्य भानुकवी उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार आम्ही देऊ इच्छितो. सन्माननीय कटारे सर असतील, आलेत का?
या ठिकाणी उपप्राचार्य कदम सर उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की सर, प्रतिष्ठानच्या आपल्या समितीने दिलेला दर्जा हे या उत्कृष्ट महाविद्यालयाचं वैशिष्ट्य आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही सुचवून महाविद्यालय या ठिकाणी पुरस्कारित केलेला आहे. सरांनी स्वीकार करावा असं मी विनंती करतो. जोरदार टाळ्यामध्ये या महाविद्यालयाचं पुन्हा एकदा अभिनंदन करावं. मोटिवेशन मिळत नाही, ही अतिशय महत्वाची बाब आहे. आमचे फोके सर या ठिकाणी स्टडी सेंटर चालवतात. प्रगती स्टडी सेंटर नावाने त्यांचं या ठिकाणी सेंटर आहे आणि उत्कृष्ट त्या ठिकाणी ते विद्यार्थ्यांना घडवतातही. आपलं MSCIT centre सांभाळून ह्या वैचारिक किंवा विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात. महाविद्यालयापेक्षा थोडं वेगळं. तर या विद्यालयाचे एक विद्यार्थी आहेत राजेश मांगदरे आणि हे नुकतेच अंबड तालुक्यामधून STI झालेले आहे. याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहे. सरांनी समोर यावं. ग्रामीण भागामध्ये कार्य करून त्यांनी हे STI पद घेतलेलं आहे. एवढं सोपं.
हा सहावा विद्यार्थी STI झालेला. MPSC आणि UPSCच्या मार्फत इथं वर्ग चालवले जातात. अनेकदा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं आणि फोके सरांचं हे एक महाविद्यालयच असल्यासारखं आहे हे सेंटर म्हणजे, आणि त्यामुळे त्यांच्या या सेंटरमधून अनेक विद्यार्थी घडवले.
हां, समोर बघायचं एक मिनिट.
मराठवाडा विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अशोकजी देशमाने सर यांना मी या ठिकाणी विनंती करते की त्यांनी अभिव्यक्त व्हायचे.
निमित्तानं आपण या ठिकाणी सर्व एकत्र आलेलो आहोत. त्या अंबड येथे भरणाऱ्या पहिल्या राज्यस्तरीय आचार्य भानुकवी मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमचे मित्र प्राध्यापक शिवाजी उर्से सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्रद्धेय श्री शिवलीकर बाबा, व्यासपीठावर उपस्थित होते परंतु काही कारणास्तव या ठिकाणाहून जावं लागलेले माननीय आमदार नारायण कुचे साहेब, जालना जिल्ह्यातल्या ज्येष्ठ कवयित्री डॉक्टर संजीवनी तडेगावकर, अंबडच्या मत्स्योदय महाविद्यालयाचं प्रतिनिधित्व करणारे उपप्राचार्य डॉक्टर कदम सर, व्यासपीठावर उपस्थित संयोजकांपैकी असलेले मान्यवर आणि इतरही मान्यवर, आपणा श्रोत्यांमध्ये उपस्थित असलेले भाषा साहित्य संस्कृती आणि संशोधन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव दिघे, त्यांचे सहकारी हंसराज जाधव, डॉक्टर रानमाळ, डॉक्टर राम रवळीकर, सत्कारमूर्ती डॉक्टर सोला, आपण सर्व साहित्यावर प्रेम करणारे बंधू आणि भगिनी, जालना जिल्ह्याला साहित्याची फार मोठी परंपरा सुरुवातीपासूनच लाभलेली आहे. तशी मराठवाड्याचीच ही परंपरा आहे. आपल्या या आजच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष त्या बाबीचा वेध घेतीलच, परंतु बदनापूर सारख्या एका छोट्याशा गावामध्ये राहून आश्रमामध्ये पण त्या कवितांच्या माध्यमामधून आपल्या भावना, आपले विचार यांनी व्यक्त केले. असे भानुकवी यांच्या नावानं हे संमेलन होत आहे, ही आपल्या सर्वांसाठी फार मोठ्या आनंदाची गोष्ट आहे. महानुभाव पंथाचं आणि महानुभाव त्याच्या निर्मितीमध्ये फार मोठं योगदान अगदी सुरुवातीच्या काळापासून असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि पंथाचा नागपूरचा आश्रम असेल, अशा अनेक आश्रमांच्या मधून असणारे जे काही साहित्याला दिलेलं आपल्याला दिसून येतं. आणि हे साहित्याच्या क्षेत्रामध्ये समाजाच्या मार्गदर्शनासाठी महत्वाचं अशा प्रकारचं हे कार्य असलेलं आपल्याला दिसून येतं. अगदी सुरुवातीचा काळ साहित्याचा जरी पाहिला तरी आपल्याला चित्र असं दिसतं की नरेंद्रांचं रुक्मिणी स्वयंवर म्हणजे संत ज्ञानेश्वरांचा काळ आहे. माहीम भटांनी लिहिलेली चरित्र वाङ्मयपर ग्रंथ या महदंबा अगोदरच्या परसरामबास असतील, केशोबास असतील, दामोदर पंडित असतील, कवीश्वर बास असतील, भास्कर भट्ट बोरीकर असतील, या सगळ्यांनी आपापल्या परीनं मराठी साहित्यामध्ये फार मोठी मोलाची भर घातली. कुठलंही साहित्य पाहायला गेलो, साहित्यामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात. कथा वाङ्मय, काव्य, नाटक, चरित्र, आत्मचरित्र वगैरे वगैरे अनेक प्रकार. परंतु मुख्य जे साहित्याचे प्रकार म्हणून गणले जातात कथा, कविता, चरित्र, आणि या तिन्ही वाङ्मय प्रकारामध्ये महानुभाव साहित्यानं एकदम सुरुवातीच्या काळामध्ये मराठी छोट्या छोट्या सूत्रांच्या मधून, छोट्या छोट्या गोष्टींच्या मधून, लीळा चरित्रामध्ये पाहायला गेलं तर फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत. सूत्रपाठामध्ये छोटी छोटी सूत्र आहेत, दोन दोन तीन तीन वाक्यांची सूत्र आहेत, पण त्या संपूर्ण सूत्रांच्या मधून तत्वज्ञानाची मांडणी केली की ज्या तत्वज्ञानावर हा भारतीय समाज, हा मराठी समाज, ही भारतीय संस्कृती आजच्या काळामध्ये उभी असलेली आपल्याला दिसते. आणि बाकीची इतर सर्व संत. अंबडच्या शेजारीच आपे गाव आहे.
म्हणजे हा गोदाकाठ जो आहे ही अन्नधान्याच्या दृष्टीनं आणि विचाराच्या दृष्टीनं आणि वाङ्मयीन कार्याच्या दृष्टीनं सर्वच दृष्टीनं ही सुपीक भूमी आहे. आणि या भूमीनं मोठी मोठी रत्न आपल्याला दिलेली आहेत. जनाबाई आपल्या अगदी ज्ञानेश्वरी ज्या ठिकाणी रचली गेली, लिहिली गेली, उच्चारली गेली, ते नेवासाही गोदाकाठचंच. हा समाज इथला जो आहे हा समाज खरं पाहिलं तर नवरत्नांची खाण देणारा समाज असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. साहित्याच्या क्षेत्रामध्ये मगाशी संजीवनी तळेगावकर यांनी सांगितलं की समीक्षेमध्ये आमचे लोक कमी पडतात, काय कारण असावं? मुळामध्ये आजकाल साहित्याचा थोडासा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करू शकतो, ते योग्य असेल अयोग्य असेल आपण ठरवायचं. साहित्याच्या क्षेत्रामध्ये आपण प्रावीण्य मिळवू, पुढे जाऊ अशा प्रकारचा दृष्टिकोन तरी आपण ठेवणं मला तरी वाटतं की यथोचित ठरणार नाही. कवितेच्या क्षेत्रामध्ये आमचे कवी जर फार पुढे जात असतील, कथेच्या क्षेत्रामध्ये, कादंबरी निर्मितीच्या क्षेत्रामध्ये आमचे लेखक जर पुढे जात असतील तर ही सुद्धा मराठी साहित्याच्या दृष्टीनं अत्यंत गौरवाची बाब आहे. पहिली समीक्षा मराठीतली. हा प्रवृत्ती जोगा ग्रंथ आहे, हा निवृत्ती जोगा ग्रंथ नाही. आणि नंतर मग त्या पुन्हा ग्रंथाचं लेखन केलं जातं. ही मराठवाड्यातली पहिली समीक्षा, तिची नोंद घेतली जात नसेल. आणि जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये चालतंय त्या पद्धतीनं इथं कंपूशाही चालत नाही फारशी. जो तो आपापल्या बळावर आपापल्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतो. तिथं तुम्ही मला उचलून धरा, मी तुम्हाला उचलून धरतो, या पद्धतीनं दोन दोन.
खरं तर संमेलन ही उत्सवात रूपांतरित होऊ नयेत, तर बालसाहित्यातून एक सकस साहित्य निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून ग्रामीण भागापर्यंत साहित्य संमेलन पोहोचलं पाहिजे हे आपण निश्चितपणे विचार करायला लावलं. आणि यानंतर आदरणीय या संमेलनाचे
मेळे लाहीजेती आनंदाची सोनकेळे, मग मनोरथू वेलीची फळे हाते तोडीजती. महाकवी कवीश्वराचार्य भास्कर भट्ट बोरीकर त्यांच्याच जातकुळीतला आणि 20व्या शतकाच्या उत्तरार्धात होऊन गेलेला आम्हा सर्व महानुभावांचा एक श्रद्धेला पात्र असलेला, आदराला पात्र असलेला, पवित्र असा एक महान कवी आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी भास्कर बाबा जामोदेकर अर्थात भानुकवी या महान अशा कवीच्या नावानं संपन्न होत असलेलं हे पहिलं राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन. या साहित्य संमेलनाचे निमंत्रित आणि नियोजित उद्घाटक माननीय श्री राजेश भैया टोपे साहेब ते काही कारणवश उपस्थित नसतील. प्रसंग निभावून नेण्याचं काम मात्र मी त्यांच्या वतीने केलेलं आहे. तसा पत्रिकेप्रमाणे उद्घाटक नाही, पण त्यांच्या वतीनं हा कार्यवाह आटोपला म्हणून या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजी हुसे सर, ते ज्येष्ठ कवी आहेत. तिफन या नावाचे एक साहित्यिक पत्रक ते काढतात, माझ्याही पाहण्यात आलेलं आहे. कदाचित हे त्यांना ज्ञात नसावं. स्वागताध्यक्ष दिनेशरावजी फोके ज्यांनी आपल्याला आत्ता संबोधित केलं, ते मराठी विभागाचे प्रमुख, मराठी साहित्याचे व्यासंगी आदरणीय श्री डॉक्टर अशोकरावजी देशमाने. आता ज्यांना देशच मानतो त्यांना तुम्ही आम्ही म्हणायला काही हरकत नाही. आपले लोकप्रतिनिधी माननीय आमदार नारायणरावजी कुचे साहेब, कवयित्री डॉक्टर संजीवनी तडेगावकर, उपस्थित सर्व साहित्यिक, साहित्यावर प्रेम करणारी सर्व रसिक मंडळी आणि साहित्याचा गंध नसलेला मी.
सर्वप्रथम गेलेलं वर्ष कसं गेलं हे मी तुम्हाला विचारत नाही, ते जसं जायचं तसं गेलं, पण ते तुम्ही सहन केलं यासाठी मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद. पूर्वसंध्येच्या नंतर उगवणाऱ्या पहाटेला नवीन वर्षाच्या अठरामध्ये तुम्ही पदार्पण करता, त्याबद्दल सर्वांचं मनस्वी अभिनंदन. कार्यक्रम थोडासा विलंबाने सुरू झाला, बऱ्याच अंशाने मी त्याला कारणीभूत आहे, पण तुम्ही ती कळ सहन केली आणि माझं त्रास झाला पण मनपूर्वक स्वागत केलं, याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. हे महानुभावांनी घेतलेलं साहित्य संमेलन अशी कदाचित त्याच्याकडे दृष्टी होऊ शकते, परंतु संयोजकांनी एक चांगल्या प्रकारचा संयम किंबहुना त्याची उदात्त दृष्टी पत्रिकेवरून तरी दाखवून दिलेली आहे आणि नव्हे आहेच तो. पहिले राज्यस्तरीय आचार्य भानुकवी मराठी साहित्य संमेलन आहे, निव्वळ महानुभावांचं नाही, ज्यामध्ये उल्लेख करता येईल डॉक्टर रमेश आवलगावकर. गंमत अशी झाली, उशिरा सुचलेली, विलंबानं सुचलेली ही घटना आहे, ती आता सावरून न्यायची आहे, रोष ओढून घ्यायचा नाही, मग काहीतरी करावं लागतं. आणि अशाच आमच्या एका महिमनाशा साहित्यिकांनी म्हणा किंवा सल्लागारांनी सल्ला दिला अण्णांना, अण्णा अण्णा महदंबा विसरून गेल्या, मग आता कुठे नाव द्यावं? ते देण्यात आलं पहा भोजन कक्षाला. आद्य कवित्री महदंबा भोजन कक्ष. गोष्ट आठवत असेल आमच्या सर्व मान्यवरांना, आठव मलाही समजतं, चांगल्या गोष्टीचा करून द्या, वाईटाचा कधीच करून देऊ नये. म्हणून ही गोष्ट आठवावी अशी मुळीच नाही, पण आठवणीतून मात्र जात नाही. हा प्रत्येक साहित्यिकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. म्हणून आवलगावकरांनी पहिली तार केली.
मराठवाड्यातून ही गोष्ट डॉक्टर सुशीला सोलापुरे, ज्यांचा तुम्ही आता नुकताच सत्कार केला, त्याही कवयित्रीच्याही लक्षात आली आणि ती खंत व्यक्त करण्यासाठी आता पुढे येणारी खंत फार वेगळी आहे. त्यांनी एक छोटंसं कात्रण लिहिलं आणि आपल्या संवेदना समाजापर्यंत पोहोचायला पाहिजेत एवढा एक प्रामाणिक प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. थोडंसं त्यांचं धाडस झालं नाही म्हणून त्यांनी मला ही खंत बोलून दाखवली. म्हणजे मी हे लेखन केलंय, पण हे प्रकाशित करावं की न करावं, साहित्यिकांना रुचेल की न रुचेल, हे पचेल की न पचेल. आणि मी त्या मराठी शिक्षण प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयातली विद्यार्थिनी आहे आणि तो माझा जर आक्षेप असेल तर मलाही थोडंसं विचार करावा लागेल. पण त्यांनी एक छोटंसं कात्रण लिहिलं आणि त्याच्यावरती त्याची हेडलाईन होती, महदंबेने गव्हाच्या पिठावरती रेघोट्या मारलेली नाही, ती ज्ञानपीठाची कवयित्री आहे. तेव्हा लोकमतचे निवासी संपादक होते विवेक गिरिधारी, अतिशय विवेकशील माणूस. सद्ग्रस्तांकडे ह्या गेल्या आणि आपलं निवेदन ठेवलं, स्मित हास्य केलं, भावना व्यक्त केल्या. मॅडम, गोष्ट होऊन गेली, होऊन तर गेली हे मलाही समजतंय, पण लिहून घेण्याचे कष्ट तुम्ही दाखवले तर बरं होईल. धाडस आमच्यात नाही हो. कुठल्या तरी विचारांना आम्ही बंदिस्त झालेलो आहोत, बंदिस्त झाले. आणि ही बंधनं तोडण्याची काम समाजात पहिल्यांदा महानुभावांना केली त्यांच्या साहित्याच्या कारणात. ते आजतागायत करत आलेले. बातमी आली, दीपक पटवे नावाचे सन्माननीय संपादक आता दिव्य मराठीवर कार्यरत आहे, विचारशील माणूस आहे. विवेकांजवळ विवेक मिळाला नाही, पण दीपकजवळ दिवा मात्र मिळाला. आणि त्यांनी असं पटवलं, गावकरीला हेडलाईनवरती बातमी पहिल्या दिवशी आली. सांगायची गोष्ट अशी, विस्मरणात गेलेली महादंबा आज तुम्ही अंबडवासियांनी परत एका विचारमंचावरती आणली. त्यामुळे तुमचं सर्वप्रथम मनःपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आमचे महानुभाव कवी भानुकवी, एकंदरीत यांचा जीवनपट जर आपण लक्षात घेतला, त्यांचं मातृछत्र हिरावलं. स्वाभाविकच वडील दुःखी अंतःकरणानं संसारामध्ये काही दिवस थांबले आणि एक त्यागाची भावना निर्माण झाली आणि हा संसार नकोसा झाला. म्हणून ते आपल्या या सुपुत्राला घेऊन नदीचा काठ गाठताय. आता तिथे जाऊन काय होणार हे सांगायलाच नको. जेव्हा ते एका अंतिम विचारानं त्या काठावरती गेले आणि तिथे त्यांना दत्तराज जामोदेकर नावाचे एक संत पुरुष भेटले. इतिहासाची पुनरावृत्ती होते. या दत्तराज जामोदेकरांनी भानुकवीसह त्यांच्या